नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुस्मृती, मनुस्मृती.
मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, काँग्रेस पक्षाचा. मल्लिकार्जुन खरगे साहब, तुम आगे बढ़ो.
आज 25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे जो एवढा महामानव आहे, एवढा विद्वान आहे, त्या महामानवानी जर हा मनुस्मृती ग्रंथ जाळला, याचाच अर्थ असा की हा मनुस्मृती ग्रंथ किती जहरीला असेल हे याच्याहून सिद्ध झालेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न केला आणि तो जाळला आणि त्या दिवसापासून या तमाम देशातल्या या महिला भगिनी कुठल्याही जातीपातीचा विचार न करता यांना त्या बंधनातून मुक्त केलेला आहे. या मनुस्मृतीमध्ये काय काय होतं, काय काय लिहिलेलं आहे, जर या भगिनींनी, आपल्या तरुण मित्रांनी, या बांधवांनी जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण रोज सकाळी दर्शन घेतल्याशिवाय आपण राहणार नाही. परंतु आपण मनुस्मृतीचा जो ग्रंथ आहे कुठून उपलब्ध करून आपण तो वाचाव की याच्यामध्ये किती जहरीले विषारी हे लिहिलेलं होतं त्या समाजाविषयी. कुठल्याही जातीपातीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी विचार केला नव्हता. म्हणून हा 25 डिसेंबर 1927चा हा जो दिवस आहे हा मनुस्मृतीचा, त्याची प्रतिकृती म्हणून आपण हा इथं हा पाळत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशाला खरं म्हणजे धन्य मानावे असा हा दिवस आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं जे पूर्णाकृती पुतळा आहे या पुतळ्यासमोर आपण या दरवर्षी आम्ही तसं तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीनं, याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीनजी राऊत साहेब यांच्या वतीनं आम्ही प्रत्येक महिन्याच्या 25 तारखेला हा दिवस पाळतो. परंतु आज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मनुस्मृती जाळलेला दिवस आहे, त्यामुळं हा इथं आम्ही हा करत आहोत. हा म्हणजे औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटी छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं, शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करत आहोत. या कार्यक्रमाला आमचे माजी जिल्हाध्यक्ष आणि
100 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी जी मनुस्मृती जाळली होती, आज मनुवादी विचारसरणी पुन्हा देशामध्ये फोफावते का, काय वाटतं?
मनुस्मृती हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर तर विचारपूर्वकच ती जाळली होती, परंतु आजही मला असं वाटते देशामध्ये आणि राज्यामध्ये त्या विचारसरणीचे लोक त्यांच्या डोक्यात घेऊन आजही इथं कार्यरत आहेत आणि ते कार्य करत आहेत. खरं तर असं वाटत होतं की 100 वर्ष झाले हे कुठंतरी पुसट झालेलं असेल, परंतु अजूनही ती थोडी ठिणगी म्हणा, त्या ठिणगीच्या माध्यमातून ती ज्वाला म्हणून आता या पूर्ण अल्पसंख्याक असो, मागासवर्गीय असो, OBC असो, जरी आता या आपल्या सर्व समाजाला थोडं अंधुक कळत असेल की काय होणार नाही, काय करत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दूरदृष्टीनं जे काम केलं होतं त्या सगळ्या समाजाने आता कुठलाही विचार न करता जागृत होणं गरजेचं आहे. या माध्यमातून
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी जे वक्तव्य केलं होतं तो मनुस्मृतीवाल्यांच्या विचारसरणीचा एक विषय आहे.
अमित शहा साहेब हे मुळातच यांनी हे मनुस्मृती विचाराचेच बनलेले आहेत. यांना देशाचं आणि या राज्याचं, पूर्ण देशाचं वाटोळं करण्याचं यांनी खुणगाठ बांधलेली आहे. त्याचंच उदाहरण आता ते एक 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 त्यांच्या माध्यम, त्यांच्या कृतीतून हे पुढे येत आहे. त्याचाही पण आम्ही निषेधच करतो. आताच आता बाजूला परभणी येथे जे त्यांनी कृत्य केलेलं आहे, त्या असं वाटत होतं की हे मुख्यमंत्री आता नवीन सरकार बनलं तर त्या कृत्याला, त्या करणाऱ्याला त्याला सजा देतील, परंतु त्यांनी तसं काही केलेलं नाही. हेच त्याच्यातून प्रचिती दिसत आहे. आणि दुसरंच आता एका सरपंचाला बीड येथे जे काही त्यांच्या हातातून जे कर्म घडलेलं आहे, खरं तर आता हा मुख्यमंत्री किंवा हे राज्य किती त्याला न्याय देते हे आता पाहण्याची वेळ आलेली आहे. सर्व समाजाच्या वतीनं डोळे उघडण्याची वेळ आली आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
डॉक्टर अरुण शिरसाट, शहर कार्याध्यक्ष, शहर जिल्हा कार्याध्यक्ष.
हिंदी.